आणि आता आपण बाना बाना आवरून आता निघालेलो आहे दुकानाच्या दिशेने, बघू शकता. आणि दुकानात जाऊन आहे ना आपल्याला डायरेक्ट श्रीरामपूरला जायचं आहे. किरकोळ काम आहे, ते काम झालं का आपल्याला काम करण्यासाठी आपल्याला डायरेक्ट जायचं आहे कोर्टामध्ये. बघू आपण तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर कोर्टात आपलं नेमकं काय काम आहे. चला आपण बघू आता. आणि दुकानात जाऊ, दुकानातून आपल्याला डॉक्युमेंट घ्यायचे काहीतरी भरपूर असे, ते डॉक्युमेंट घेऊन आपण डायरेक्ट जाणार आहे श्रीरामपूर कोर्टात. आणि आता आपण ना दुकानात आलेलो आहे, आपल्याला दुकानातून थोडेसे डॉक्युमेंट घ्यायचे होते. ते डॉक्युमेंट घेऊन आपण डायरेक्ट जाणार आहे आता श्रीरामपूर कोर्टामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे रस्त्याने धूळ मग फार आहे, त्याच्यामुळे आपण आता सेफ्टी म्हणून रुमाल बांधून घेतलेला आहे. आपण डायरेक्ट जाणार आहे तिथून भना भना कोर्टामध्ये. चला कोर्टात जायचं आपल्याला, महत्वाचे काम आहे आज. आणि माझ्या सोबत आहे आमचे मित्र अनिल भाऊ. आता आम्ही दोघं जाणार आहे कोर्टात. आम्हाला दुकानचा मॅटर आहे थोडा, तो दुकानचा मॅटर सॉल्व्ह करायचा आहे. आणि कोर्टात काम असं आहे, आम्हाला ॲग्रीमेंट करायची आहे. ते ॲग्रीमेंट करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे भाना भाना. आणि फक्त दोन शब्द आमच्या अनिल भाऊ दोन शब्द संपलेले आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे भाना भाना. इकडे बघू शकता ना वातावरण कसं आहे ऑलरेडी का नाही. हा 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 नाद करते काय, यावंच लागतंय श्रीरामपूरला. चला भाना भाना कोर्टात जायचंय आपल्याला. आमची गाडी बघू शकता ना, आम्ही चाललेलो आहे आता भाना भाना. चला भेटू. आणि आता आपण बघू शकता आपण फायनल आलेलो आहे आता कोर्टापाशी. नोटरी करायची आपल्याला इथं. आणि आता आमचे झालेले अग्रीमेंट वगैरे आणि आम्ही चाललेलो आहे आता घराच्या दिशेने. बाना बाना घराच्या दिशेने जायचं आम्हाला, दुकानात जायचंय, काम धंदे पाहून द्या जरा पोटा पाण्यासाठी. खूप अशी भरपूर अशी आमची जिरलेली आज पोटा पाणी उपाशी तापाशी आम्ही आलेलो आहे इकडे. जरा सकाळचा बॉम्बट्यात मारून राहिलो नुसतं. आणि बाकी मग आता काय भरायचं.
धन्यवाद.
धन्यवाद का पुढं तर धन्यवाद धन्यवाद. आणि हा कोणता चौक आहे तुम्हाला माहित असेल तर मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
चाललंय आता घरी. हे आहे आपलं श्रीरामपूर रेल्वे स्टेशन. अरे बाप, खतरनाक असं काम चालू आहे श्रीरामपूरचं. पण रस्ते काय व्हाय नाही आपले एकदाचे.
हम्म, तेच पडले.
रस्ते तर काय होत नसते.
रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता?
हा.
रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ता?
हा ना, रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही.
काहीच कळना. हा.
रोडच्या बाबतीत आपलं श्रीरामपूर लय चुकीचं आहे पण. हा, कुणी कुठून नाही घुसत हो.
त्याला काय?
लय वाईट वाटतं कधी कधी.
हा. फारच घाई केली.
फारच घाई गेली भाऊंनी. हे बघ, खड्डे बघ खड्डे, आयो हे बघ खड्डे, हे बघ खड्डे, हो का खड्डे झालेले रस्त्याला.
चिकन पातळ.
आणि आता आपण आलेलो आहे दुकानात. सगळं काम वगैरे उरकून आलेलो आहे. कोर्टातले सगळे काम उरकलेले आता. आणि सगळ्यात महत्वाची चूक म्हणजे आपली चूक अशी झाली ती, कोर्टात जायची वेळ आपल्याला याच्यामुळे आली का आपली दोन महिन्यापूर्वीच ॲग्रीमेंट करायची होती दुकानची. अकरा महिन्याची ॲग्रीमेंट असते, ती झाली नव्हती. ती झाली नव्हती म्हणजे ते आपल्याला बोलवलं होतं, पण आपण काही कारणामुळं गेलो नव्हतो. तर दुकानाचे कामं चालू होते भरपूर, त्यामुळं जायला जमलं नव्हतं. आणि आता ते काम पण आपण ओकेमध्ये करून आणलेलं आहे. दुकान पण आवरायचे मला, साफसफाई करावं लागणार आहे अजून दुकानची, भरपूर आवरावरी करावं लागणार. तसे आलो आहे दुकानात, एकदा साफसफाई करतो भाना भाना.